तुम्ही त्यावेळेला त्या काट्याकुट्यातनं दलदलीतनं जाताना मैयाला शिव्या घातल्यात की नाही, अगदी इरसाल अर्वाच्य शिव्या घातल्यात की नाही? तर तो म्हणला हो महाराज. तो म्हणे तुम्हाला कसं कळलं? तर म्हणे मला कसं कळलं, मी काय कोणी म्हणजे माझ्या काय कानामध्ये कोणी पिशाच्च येऊन सांगत नाही, मला नर्मदा मैयाने सांगितलं की तो येतोय, पण तो मला शिव्या घालून आलेला आहे तुझ्या आश्रमामध्ये. तर हे जेव्हा ऐकलं तेव्हा तो मनुष्य खजील झाला. तेव्हा महाराज ते महंत त्यांना म्हणाले, अहो दुःख वाटून घेऊ नका, ती आई आहे, ती सगळे अपराध, पुत्राचे सहस्र अपराध, माता काय मानी तयाचा खेद, हे जे जसं म्हणतो आपण तशा पद्धतीने तिने तुमचे अपराध केव्हाच पोटात घातले याचं कारण आहे. आणि त्याचं तुम्हाला उत्तर असं मी देतो की तुमचे जे पूर्व संस्कार आहेत, तुम्ही आठवून बघा, तारुण्यात पाय पाऊल टाकल्यानंतर तुम्ही परिक्रमेला येईपर्यंतचा तुमचा जो आवाडाव आणि आविष्कार आहे तो शिव्या, व्यसन याच्या मार्फतच गेलेला आहे. चटकन तोंडातनं त्रास झाला की तुझ्या म्हणजे हे जे येतं ना पटकन तुमच्या तोंडातनं, तो पूर्वसंस्काराचा भाग आहे. मग तिथे तुम्हाला भान उरलं नाही आपण शिव्या कोणाला देतो, मैयाला देतो का आणखीन कोणा एका साध्या व्यक्तीला देतो, हे तुम्हाला भान उरलं नाही. त्या भानाला अनुसरून तुम्ही त्या शिव्या मैयाला दिल्यात, मैयाला खेद झाला. पण तिने मला हेही सांगितलं की त्याचे संस्कार आहेत पूर्व पूर्वीचे सगळे, याच जन्मातले पण वयोपरत्वे आलेले संस्कार आहेत, ते तर घालवायला मुळात त्याला मी परिक्रमेला आणलेलं आहे. मग त्यांनी मला शिव्या दिल्या काय, ओव्या म्हटल्या काय, आणि मैया मैया म्हणून माझ्यावरती माझ्या तीरावरती बसून तो रडत बसला काय, मला काही फरक पडत नाही. पण तरी सुद्धा त्याची जाणीव त्याला करून देण्यासाठी मी तुला हे सांगते. म्हणून महंतांनी तो आल्या आल्या त्याला सांगितलं, तू शिव्या दिल्यास की नाही. मग हे कसं कळलं? याचं याची गणितं फार वेगळी आहेत, त्याची समीकरणं फार वेगळी आहेत. मूळ मुद्दा असा आहे की महाराज म्हणतायत पार्थिव गणपती करावा, बोळवावा, दुसऱ्या दिवशी विसर्जन करावा त्याचं. ती घट घडी घडी आता आलेली आहे, ती घटिका आता आलेली आहे असं महाराजांनी तेव्हा सांगितलं. तर तो काय महाराज काय म्हणतात की नैवेद्य करावा समर्पण, दुसरे दिवशी विसर्जन बोळवावा जलामध्ये, तो दिवस आज आला, तो साजरा पाहिजे केला, या पार्थिव देहाला तुम्ही बोळवा आनंदे. आता हा जो ही जे चार तीन शब्द आहेत, तुम्ही बोळवा आनंदे. आपण गणपतीची मूर्ती आनंदात वाजत गाजत विसर्जन करतो की नाही? मग त्या विसर्जनामध्ये आहे काय, तर मानवी आयुष्याचं संपूर्ण चित्रण त्या गणेश मूर्तीच्या स्थापनेपासून, आगमनापासून, स्थापनेपासून, त्याच्या संपूर्ण कोडकौतुकापासून ते विसर्जनापर्यंत हा सगळा मानवी आयुष्याचाच चित्रपट आपण आपल्याच हाताने साकार करत असतो आणि साकाराचा निराकार करत असतो त्या मूर्तीला विसर्जन करून. मनुष्याचा असंच आहे की जन्माला यायचं आणि एक दिवशी मरून जायचं, पण त्यामधल्या स्पॅनमध्ये जे जे काही स्वतःच्या जीवासाठी, स्वतःच्या कोडकौतुकासाठी मनुष्य करत असतो त्याचं हे प्रतिकात्मक रूप म्हणून गणेश चतुर्थीचा उत्सव आपण साजरा करतो. शेवटी तुम्ही काय करता, तुम्ही आम्ही, मी सुद्धा आलो त्याच्यामध्ये, आपण काय करतो तर विसर्जन केल्यानंतर तो जो पाट असतो, ज्या पाटावरनं ती मूर्ती विसर्जन केलेली असते, त्याच्यावर चिमूटभर माती, त्या तळ्याकाठची, नदीकाठची, समुद्राकाठची रेती माती जे काय असेल ते, ती चिमूटभर माती भक्तिभावाने घरी येऊन घेऊन येतो आपण. म्हणजे आपल्याला हेही लक्षात राहिलं पाहिजे की आपल्याही देहाची तीन चिमट्या राख उरणारे फक्त, ह्याच्या पलीकडे आपल्या देहाचं काहीच उरणार नाही. मग तुम्ही मदनाचा पुतळा असा नाहीतर अप्सरे समान तुमचं लावण्य असो, त्याला काहीही त्या सरणावरती गेल्यानंतर त्या लावण्याला, त्या पुतळ्याला काहीही अर्थ नाही. मग तुम्ही कोण होता, मग आम्ही ते असे होतो, मग आम्ही I S officer होतो, आम्ही राष्ट्रपती होतो, आम्ही पंतप्रधान होतो, याला काही अर्थ नसतो. एकदा काडी लागली की तुमचा देह गेला की तुमची राख उरते, पार्थिव जात, पार्थिवाचा नाश होतो, राख रांगोळी होते, उरते विसर्जनासाठी ती राख. माणसाचं देहात असताना गणे गणपतीसारखं विसर्जन करता येत नाही, प्राण स्थापन करणं, विस्थापन करणं, म्हणून माणसाच्या शरीराच्या राखेचं विसर्जन केलं जातं. हे लक्षात घ्या तुम्ही, कारण सगुण स्वरूपात जेव्हा हे वावरतं ना शरीर, तेव्हा किती काय काय उद्योग करत असतो हे प्रत्येकाला माहिती आहे. याच्यामध्ये काही वेगळा वेगळी गोष्ट मी सांगतोय अशातला भाग नाही, पण शेवटी विसर्जन आपलं अग्निसंस्कार झाल्यानंतर होणार आहे, राखेचं विसर्जन होणार आहे. आता आपण प्रस्थापित आहोत. आता फक्त एवढंच सगळं संत मंडळी ओरडून ओरडून कोकलून कोकलून सांगताय, बाबांनो भानावर या.
देहभानावर या. देहाचं भान तुमचं सुटलेलं आहे म्हणून तुम्ही हे सगळे व्यावहारिक उद्योग करताय. आध्यात्मिक उद्योग पण त्याच्यामध्ये तुमच्या मनाला येईल तसे करताय. भानावर या. निदान ट्वेंटी फोर बाय सेवन तुम्ही कॅमेरा विजिलन्सच्या अंडर आहात याचा तरी विचार करा. कुठला कॅमेरा आहे? तो परमात्म्याचा कॅमेरा आहे, तो निर्गुण तत्वाचा कॅमेरा आहे, तो सगुण तत्वाचाही कॅमेरा आहे. तुमच्याकडे स्वातंत्र्य कुठे आहे? तुम्हाला असं वाटतं की मी माझ्या पद्धतीने कसाही वागेन. नाही बाबा, तुला ते स्वातंत्र्य नाहीये. चोवीस तास तुझ्यावर कोणतरी नजर ठेवू नये. तू हातामध्ये स्मार्टफोन आहे, तुमच्या घरात स्मार्ट टीव्ही आहे, याचा अर्थ काय होतो की त्या स्मार्टनेसमध्ये कोणाचं तरी तुमच्यावरती स्मार्ट एखाद्या व्यक्तीचं लक्ष आहे तुमच्यावर. इथे व्यक्ती नको म्हणूया आपण, पण त्या यंत्रणेचं तुमच्यावर लक्ष आहे. तुमच्या प्रत्येक त्या डिव्हाइसमध्ये तुम्ही काय काय करता या सगळ्यावरती कोणाचं तरी बारीक लक्ष आहे. तसंच हे लक्ष परमेश्वराचं तुम्ही जन्माला आल्यापासून मृत्यूच्या बिंदूला जाईपर्यंत तुमच्यावरती लक्ष आहे. पण लक्षात कोण घेतो अशी परिस्थिती आहे. देवाला काय कळतं? देव थोडीच नैवेद्य खातो, देव थोडीच आपल्याशी बोलतो, देव थोडंच आपल्याकडे डोळे उघडून बघतो. हीच मुळी भावना आतमध्ये रुजवल्यानंतर देव हा प्रत्यक्ष देव म्हणजे ही जरी संकल्पना असली तरी ती शक्ती जी आहे ती त्या रूपात आविष्कारित होऊ शकते आणि आपल्याला न्याहाळू शकते. हेच मुळी विसर पडल्या असल्या कारणाने आपण कोणाच्या तरी निगराणीखाली चोवीस तास आहोत. झोपलेले असा, जागे असा, कसंही असा, त्यावेळेला सुद्धा. तर हे मुळी लक्षात घेतलं पाहिजे आणि ते लक्षात घ्या असंच संत मंडळी सांगतायत. म्हणजे आपल्याला किती अलर्ट राहिलं पाहिजे ह्याचा विचार करूनच बघावा. ते जर त्या व्यक्तीच्या डोक्यात असतं की आपल्याला किती अलर्ट राहिलं पाहिजे, तर त्याच्या तोंडून संस्कार जरी असले तरुणपणात त्यांनी स्वतःवर केले तरी शिव्या आल्या नसत्या. इतका अलर्टनेस माणसाला आतमध्ये पाहिजे तरच या सगळ्या गोष्टींचा अनुभव येतो. मग आता महाराजांनी उपचार सांगितलेत की आता नैवेद्य समर्पण करा, षोडशोपचार पूजा करा आणि ह्या पार्थिवाचं विसर्जन करायला या तुम्ही. तर महाराज म्हणाले की आम्ही आहो येथे स्थित तुम्हा सांभाळण्याप्रती सत्य, तुमचा विसर पडणे नसे. हे शरीर वस्त्रापरी बदलणे आहे निर्धारी, ऐसे गीता शास्त्रांतरी भगवान वदले अर्जुन. जे जे ब्रह्मवेत्ते झाले त्यांनी त्यांनी ऐसेच केले, शरीर वस्त्रांशी बदलले हे काही विसरू नका.
मग आता पुढे काय झालं की चतुर्थीचा अवघा दिवस गणेश चतुर्थीचा आनंदा माझी काढीला खास, बाळाभाऊंच्या धरिले करास आसनी आपुल्या बसविले. म्हणजे कृती करून सांगितलेलं आहे की बाळाभाऊ यापुढे हा सगळा इथला जो काही भक्तगणांचा व्यापार व्यवहार संसार जो आहे तो बाळाभाऊ सांभाळणार आहेत, कारण पारमार्थिक अधिकार बाळाभाऊंना मी माझ्या हातानेच दिलेला आहे. त्यामुळे बाळाभाऊंच्या हाताला धरून त्यांनी आपल्या गादीवरती त्यांना बसवलं. बाळाभाऊंच्या धरिले करास आसनी आपुल्या बसविले. आणि मग काय म्हणाले, मी गेलो ऐसे मानू नका, भक्तीचा अंतर करू नका, कदा मज लागी विसरू नका, मी आहे येथेच. ऐसे भाषण करून योगे रोधिला असे प्राण दिला मस्तकी ठेवून त्या महात्म्या पुरुषाने. शके अठराशे बत्तीस साधारण नाम संवत्सराच भाद्रपद शुद्ध पंचमीस गुरुवारी प्रहर दिवसाला प्राण रोधिता शब्द केला, जय गजानन ऐसा भला, सच्चिदानंदी लीन झाला शेगावा माझारी. देहाचे ते चलन वलन पार गेले मावळून, स्वामी समाधिस्थ पाहून लोक हळहळू लागले. काय लोक झाले, लोकांची अवस्था झाली त्यावेळेला. पुकार झाली गावात, स्वामी झाले समाधिस्थ. ऐसी ऐकता मात, मात म्हणजे बातमी, हृदय पिटती नारी नर. गेला गेला साक्षात्कारी, चालता बोलता श्रीहरी. गेला गेला कैवारी आज दीन जनांचा. गेला आमुचा विसावा, गेला आमुचा सौख्य ठेवा, विझला हा ज्ञान दिवा कालरूपी वाऱ्याने. अहो गजानन स्वामी समर्था, आता आम्हास कोण त्राता, कारे इतक्यात पुण्यवंता गेलास आम्हा सोडून. हे लोकांचा शोक आहे. लोकांनी तिथे अपार शोक मांडला महाराजांच्या समोरच. महाराजांनी तर काय केलं होतं, योगे रोधिला असे प्राण दिला मस्तकी ठेवून. म्हणजेच इथं आपण लक्षात घेतलं पाहिजे, त्यांनी शरीराचं कलेवर बनवलं नाही, त्यांनी त्या शरीराला जिवंत ठेवलं आणि मस्तकामध्ये तो प्राण त्यांनी रोखून धरला. याचा अर्थ असा होतो, जेव्हा सर्वसामान्य मनुष्याचा मृत्यू होतो, प्रत्येकाचा, तुमचा आमचा कोणाचा, त्यावेळेला जशी गती असते, जशी मती असते, त्याप्रमाणे नंतर अंतकाळी गती मिळते. लोक काय म्हणाले, लोकांनी अपार शोक मांडलाय की अहो गजानन स्वामी समर्था, आता आम्हास कोण त्राता, कारे इतक्यात पुण्यवंता गेला आम्हास सोडून.
मार्तंड आता पुढे ही सगळी मंडळी जमली की अधिकारी मंडळी म्हणजे कुठे महाराजांच्या त्या मठाचा जो कारभार बघणारी मंडळी आहेत किंवा नवीन मठावरती गेल्यानंतर जे काही भास्कर पाटलांनी सांगितलं होतं की इथे सगळा तुम्ही जे काही भव्य दिव्य स्मारक करा महाराजांचं, त्या पद्धतीने जी काही रचना चालू होती त्या रचनात्मक कार्यामध्ये जी काही मंडळी होती कार्यरत, तर ती मंडळी जमली की मान मार्तंड पाटील हरी पाटील विष्णुसा बंकटलाल ताराचंद प्रेमळ भक्त स्वामींचा जो असे, श्रीपतराव कुलकर्णी मठा माझी जमले जाणी, विचार केला अवघ्यानी ऐशा रीती श्रोते हो, आज आहे पंचमीचा दिवस, समाधी न द्या स्वामीस, हळोपोळीच्या लोकांस येऊ द्या हो दर्शना. हळोपाळीच्या म्हणजे गावोगावच्या, जिकडे तिकडे महाराजांचे जे भक्त आहेत त्या लोकांना, हळोपाळीच्या लोकांचं येऊ द्या हो दर्शना. आता पुढे ही मूर्ती लोपणार आहे निश्चिती, अस्तमानापर्यंत ती लोकांची ती वाट पहा, ज्यांच्या नशिबी असेल तयांना दर्शन घडेल, नका करू आता वेळ, जासूद झाडा चोहीकडे, म्हणजे सगळीकडे माणसं पाठवा आणि ह्या घटनेची बातमी सगळी सर्व दूर जितक्या शक्य पोचवता येणं आहे ते सर्व दूर पोचवा. मग त्यावेळेला ब्रिटिशांचं तार खातं होतं, त्याच्यामार्फत ताराही पाठवल्या गेल्या आणि प्रत्यक्षात जवळपासच्या एरियामध्ये किंवा अनेक गावांमध्ये माणसं पाठवली गेली की अशी अशी घटना शेगावामध्ये घडली आहे, त्वरित निघा आणि अस्तमानापर्यंत तरी पोचा, कारण ही मूर्ती पुन्हा आता दृष्टीस पडणे कठीण आहे. तर अस्तमानापर्यंत ती लोकांची ती वाट पहा, ज्यांच्या नशिबी असेल त्या तयांना दर्शन घडेल, नका करू आता वेळ जासूद झाडा चोहीकडे. गोविंद शास्त्री डोणगावचे एक विद्वान होते साचे, ते बोलिले आपुल्या वाचे. त्या गोविंद शास्त्रींचा संबंध आधी आलेला आहे, कीर्तनकार होते ते. ते बोलिले आपुल्या वाचे, सर्व लोकांस येणे रीती, त्यांच्या आवडत्या भक्तांसी ते दर्शन देतील निश्चयेसी, तोपर्यंत प्राणासी मस्तकी धारण करतील, त्याची प्रचिती पहावया, नको कोठे लांब जाया, पहा लोणी ठेवून या, येधवा मस्तकी स्वामींच्या. गोविंद शास्त्री विद्वान होते, त्यांना हे सगळं रसायन गणित हे सगळं माहिती होतं, समीकरण माहिती होतं की सत्पुरुष जेव्हा देह त्यागतात तेव्हा नेमकं काय होतं आणि सत्पुरुषांचा जो पंचप्राण आहे, जो योगे रोधिला असे प्राण असं म्हटलेलं आहे. सत्पुरुषांच्या सत्पुरुषांच्या त्या देहाच्या खोळीमध्ये जे काही तत्व, प्राणतत्व आविष्कारित होतं, ते कसं विस्थापित होतं किंवा प्रस्थापित होतं ह्याचं पूर्ण ज्ञान गोविंद शास्त्र्यांना असल्या कारणाने त्यांनी सांगितलं की याची प्रचिती पहावयास नको कोठे लांब जाया, पहा लोणी ठेवून या येधवा मस्तकी स्वामींच्या, लोणी ठेवता शिरावर ते पगळू लागले निर्धारी, जो तो त्याचे कौतुक करी, बल हे योगशास्त्राचे. तो प्रकार पाहता गोविंद शास्त्री झाला बोलता, एक दिवसाची काय कथा, हे राहतील वर्षभर. अशा स्थितीमध्ये वर्षभर सुद्धा ही मूर्ती इथेच राहील. हे राहतील वर्षभर निसंशय अशा स्थितीत, परी हे करणे अनुचित, आवडते अवघे आली या भक्त समाधी द्या स्वामीला. हे गोविंद शास्त्र्यांनी सांगितलं. आता मगाशी तो मुद्दा सुटला एक की काय असतं की सर्वसामान्य मनुष्य जेव्हा मृत्यू पावतो त्यावेळेला त्याच्या शरीरातला जो प्राण आहे तो त्याच्या कर्मगतीप्रमाणे त्यांनी ह्या आयुष्यामध्ये जे काही आचरण केलंय त्या आचरणाप्रमाणे, त्या कर्मभोगांप्रमाणे तो शरीराच्या कोणत्या भागामधून तो प्राण विस्थापित व्हायचा आहे हे त्या शास्त्राप्रमाणे ठरलेलं असतं. काही जणांचा प्राण हा शरीराच्या खालच्या भागातनं म्हणजे लिंग लिंगाद्वारे किंवा गुदद्वाराद्वारे तो विस्थापित होतो. काहींच्या बाबतीमध्ये तो नेत्रांद्वारे किंवा मुखाद्वारे तो प्राण विस्थापित होतो. म्हणून काहींचं तोंड उघडं राहतं, काहींचे डोळे उघडे राहतात. तर ही जी अवस्था आहे की वरच्या ऊर्ध्व भागामधनं प्राण जेव्हा विस्थापित होतो तो अतिशय उत्तम असं शास्त्राने सांगितलेलं आहे. आता त्याच्यामध्ये शरीरांतर्गत जे काही वायू आहे ते वायू त्यावेळेला त्या प्राणाद्वारे बाहेर पडतात. पण एकच असा एक वायू आहे, त्याला धनंजय वायू म्हणतात. तो धनंजय वायू मात्र शरीरामध्ये कायम असतो आणि ज्या वेळेला मेंदू मरतो, पहिल्यांदा हृदय थांबतं, त्याच्यानंतर मेंदूचं कार्य चालूच असतं काही काळ. पण जेव्हा हे सायन्स प्रमाणे आपण पाहतो की जेव्हा शास्त्राप्रमाणे त्या मेंदूचं जेव्हा कार्य थांबतं त्यावेळेला तो धनंजय वायू ह्या टाळूद्वारे बाहेर पडतो सर्वसामान्य मनुष्याच्या, आणि तो पुन्हा अंतरिक्षात मिसळून जातो. हे सर्वसामान्य गृहीतक आहे माणसाच्या मृत्यूच्या घटनेचं, सर्वसामान्य माणसाच्या. पण इथे आपण संत पुरुषाच्या अवतार कार्याच्या समाप्तीचं वर्णन ऐकतोय. तेव्हा गोविंद शास्त्री यांनी काय सांगितलं की महाराजांनी काय केलं, देहाचं चलनवलन थांबलंय.
देहामधलं चैतन्य त्यांनी संपूर्ण एकवटून ठेवलं कुठे, तर ते टाळूमध्ये म्हणजे सहस्त्रार चक्रामध्ये महाराजांनी ते चैतन्य ठेवलं. आणि तिथे ती टाळू अतिशय गरम असल्या कारणाने योग मार्गान, योगशास्त्रात जो प्रवीण आहे त्या योग सामर्थ्याने त्यांनी तो प्राण इथे रोधून धरलेला आहे. तर तिथे लोणी ठेवल्यानंतर जणू काही तूप कढवायला ठेवावं लोण्याचं, तशा पद्धतीने ते लोणी अक्षरशः वितळायला लागलं. हे चमत्कार, हा चमत्कार अनेकांनी पाहिलाय. तेव्हा डोणगावच्या त्या गोविंदबुवांनी असं म्हटलं की एका एवढ्याशा ह्याच्यामध्ये काय, उद्याच्या स्थितीपर्यंत काय, हे वर्षभर अशा स्थितीत राहतील, परंतु हे करणं अनुचित आहे, कारण देहाचं चलनवलन थांबलेलं आहे, तर त्याचं विसर्जन करणं हे अतिशय आवश्यक आहे. मग त्याला अग्निसंस्कार करायचा आहे का समाधिस्थ करायचंय याचा विचार विनिमय आधीच झालेला असल्या कारणाने महाराजांचा अग्निसंस्कार झाला नाही, केला गेला नाही, त्यांना समाधी दिली गेली. त्यांच्या देहाचं जतन त्या समाधीमध्ये करून ठेवण्यात आलं. आवडते अवघे तर हे राहतील वर्षभर, एक दिवसाची काय कथा, हे राहतील वर्षभर निसंशय ऐशा स्थितीत, परी हे करणे अनुचित, आवडते अवघे आलिया भक्त, समाधी द्या स्वामींना. ते अवघ्यास मानविले, स्वामींपुढे आदरे भले, भजन त्यांनी मांडले. आता बघा, हा हा संपूर्ण इव्हेंट जो त्यावेळेला शेगावामध्ये साजरा झाला तो डोळ्यासमोर आणा. अतिशय चित्र शैली, चित्रबद्ध अशी शैली आहे. दासगणू महाराजांनी जे लिहिलेल्या ओव्या आहेत त्याच्यातनं ते चित्र उभं राहतं की त्यावेळेला कसं झालं असेल की महाराजांनी योगे रोधून प्राण केला, जय गजानन असं म्हणून ते स्वतःच समाधीस्थ झालेले आहेत. तिथपासून त्यांना प्रत्यक्ष त्या समाधीमध्ये ठेवेपर्यंत जे जे काही झालं त्या सगळ्याचं इतकं काही जिवंत वर्णन दासगणू महाराजांनी ओव्यांच्या द्वारे केलं की अक्षरशः दिनांक जो होता की माघवद्य सप्तमीच्या दिवशी प्रगट झाले आणि ऋषीपंचमीच्या दिवशी देहाचे म्हणजे अवतार कार्य संपवलं. तर तो दिवस होता तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर, ऋषीपंचमी. नाही सॉरी मी चुकलो सांगायला, तेवीस फेब्रुवारी अठ्ठ्याहत्तर अठराशे अठ्ठ्याहत्तर प्रगट दिन आहे. आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा हा समाधी सोहळ्याचा दिन आहे. तर त्या दिवशी ऋषीपंचमीच्या दिवशी हे चलनवलन थांबलं. मग त्या दिवशी ती समाधी दिली महाराजांना. तर तो दिवस ऋषीपंचमीचा होता. पण इथं झालं असं की त्या इव्हेंटमध्ये की महाराजांना आज तरी इथपर्यंत ठेवा, की दर्शनाला मूर्ती राहू दे, उद्या समाधी देऊया महाराजांना. म्हणजे अवतार कार्य ऋषीपंचमीच्या दिवशी संपवलंय.
पण आता समाधी द्यायची तयारी सुरू झाली तर काय केलं त्यांनी भक्तांनी की स्वामी पुढे आदरे भले भजन त्यांनी मांडले, हजार टाळ जमला हो, म्हणजे हजार भजन करी जमले असं म्हणायला हरकत नाही. दूर दूरच्या भक्तांप्रत स्वामी जाऊन स्वप्नात आपुल्या समाधीची मात कळविते झाले विबुध. तया ऋषी पंचमीला अपार मेळा मिळाला, लोकांचा तो शेगावाला घ्याया दर्शन स्वामींचे रथ केला तयार. दिंड्या आल्या अपार, सडे घातले रस्त्यावर गोमयाचे बायांनी, म्हणजे शेणाचे सडे घातले रस्त्यावरती. रंगवल्या नाना परी काढू लागल्या चतुर नारी, दीपोत्सव झाला भारी त्या शेगाव ग्रामाला. रांगोळ्या काढल्या, गुढ्या तोरणं उभारले, कशासाठी? की हे चैतन्य जरी देहापुरतं निमालं असलं तरी त्यांनी शब्द दिलाय की आम्ही आहो येथेच तुम्हा सांभाळण्याप्रती सत्य. म्हणजे महाराज तर कुठे गेले नाहीये, पण आता ते सगुण स्वरूपात वावरताना दिसणार नाहीये, तरी सुद्धा हा आनंद उत्सव आहे.